जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांच्या सूचनेनुसार आणि वडूज पंचायत समितीचे गट विकास अधिकारी योगेश कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पर्यावरण पूरक गणेशोत्सव स्पर्धा आयोजित करण्यात आल्या असून वरुड तालुका खटाव येथे ग्रामसेविका अपूर्वा चव्हाण, नवनाथ जाधव, सौ मनीषा नवनाथ जाधव, उपशिक्षिका पुसे सावळी यांनी परीक्षक म्हणून गणेश देखाव्याची पाहणी केली. माझी वसुंधरा अभियान व पर्यावरण पूरक गणेशोत्सव ग्राम स्पर्धा वरुड या अनुषंगाने ही पाहणी करण्यात आली. यावेळी स्पर्धेत सहभागी महिलांची उपस्थिती होती. जनतेचा पुढारी न्यूज प्रतिनिधी लालासाहेब माने पाटील.
नमस्कार. अ, ह्या वर्षी मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय याशनी नागराजन मॅडम तसेच अ, खटाव तालुक्याचे आपले अ, गटविकास अधिकारी योगेश कदम सर अ, यांच्या अ, सांगण्यानुसार आणि त्यांनी केलेल्या मार्गदर्शनानुसार आज ग्रामपंचायत वरुडतर्फे या गणेशोत्सवामध्ये आम्ही पर्यावरणपूरक गणेशोत्सव स्पर्धा आयोजित केली होती. त्याच्यामध्ये वरुडवासियांनी चांगल्या प्रमाणात प्रतिसाद दिला आणि पुढच्या वर्षी ह्याहून छान डेकोरेशन करतील आणि पर्यावरणाचा पर्यावरणाची काळजी घेतील अशी मी आशा बाळगते आणि सर्वांचे धन्यवाद करते.
नमस्कार, अ, मी अश्विनी संतोष माने. यावर्षी दोन हजार पंचवीस सव्वीस यावर्षी अ, गणेशोत्सवानिमित्त ग्रामपंचायत वरुड यांनी अ, पर्यावरणपूरक गणेश अ, गणपती सजावट अ, ठेवली होती स्पर्धा. त्या स्पर्धेत मी सहभाग घेतला आणि इथं मी अ, शाडूचा गणपती आणि ची सजावट म्हणून अ, पर्यावरण पू- पूरक संदेश देण्याचे प्रयत्न केले आहेत.
सामाजिक, सांस्कृतिक, कृषी, शैक्षणिक क्षेत्राबरोबरच खास राजकीय क्षेत्रातील रोजच्या नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी जनतेचा पुढारी न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.